नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दान चुकीच्या पात्रात पडणार नाही याची काळजी घ्या. मानवतावादी काम करणाऱ्यांना, धर्माचे काम करणाऱ्यांना मतदान करा. स्वामी भारतानंद सरस्वती. धर्माचे पालन करण्यासाठी सत्तेत असताना अनेक महत्त्वाची कामे केली. म्हणूनच मानवतावादी काम करणाऱ्यांना, धर्माचे पालन करणाऱ्यांना मतदान करा, त्यांना पुन्हा एकदा संधी द्या, असे आवाहन अखिल भारतीय संत समितीचे प्रदेश महामंत्री स्वामी भारतानंद सरस्वती यांनी केले. ते डोंबिवलीत बोलत होते. यावेळी शिवरूपानंद स्वामी, स्वामी विश्वानंद वारिंगे यांच्यासह अखिल भारतीय संत समितीचे अनेक संतगण उपस्थित होते. ते म्हणाले, देश वाचवण्यासाठी 100% मतदान करा. महाराष्ट्र वाचला तर देश वाचेल, देश वाचला तर धर्म वाचेल, असे भावनिक आवाहन यावेळी त्यांनी केले. पाहूयात Janalay Express Live 24च्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
स्वामी भारतानंद सरस्वती, अखिल भारतीय संत समितीचा महाराष्ट्राचा प्रदेश महामंत्री आहे मी. स्वामी भारतानंद सरस्वती महामंत्री आहे. माझ्या शेजारी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रदेश संघटन मंत्री आहेत, उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, या परिसरातच वास्तव्याला राहतात. माझ्या शेजारी भगवाधारी जे साधू वेशामध्ये संन्यासी आहेत, पूजनीय शिवरूपानंद स्वामी महाराज, पूजनीय शिवरूपानंद स्वामीजी महाराज हे कोकण प्रांताचे मंत्री आहेत, अखिल भारतीय संत समिती. अजून काही आमचे कीर्तनकार या परिसरातले येत आहेत, काही ट्रॅफिकमुळे अडकलेले आहेत. अजून या ठिकाणी बरेच सर्व आमचे साधू संत, अखिल भारतीय संत समिती एक बिगर राजनीतिक एक साधूंचं संतांचं संघटन आहे. याच्यात संताद्वारेच हे संघटन चालवलं जातंय आणि 150-200 जवळजवळ वेगवेगळे संप्रदाय पूर्ण भारतातले आणि साधू संतांचे जे काही विषय आहेत राष्ट्राचे, धर्माचे, हे मुद्दे आम्ही मांडलो जात. पूजनीय वामदेवजी महाराज विरक्त संत यांनी ही स्थापना केली आणि राम मंदिराचं सुद्धा आंदोलन अखिल भारतीय संत समितीने सुरू केलं होतं. हा मोठा इतिहास आहे आणि म्हणून महाराष्ट्रात सुद्धा ही अखिल भारतीय संत समिती सक्रिय आहे आणि वेळोवेळी देव देश धर्मासाठी आंदोलन असेल, ते मुद्दे उचलण्याचे काही असतात, वाचा फोडण्याचे मुद्दे असतात, सांप्रदायिक. आता आळंदीला सुद्धा वारीमध्ये अधिवेशन आहे, पंढरपूरलाही असते. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी सर्वजण आलात, मी स्वागत करतो. आणि त्यांचे पत्र सुद्धा आलेले आहे, हे पत्र माझ्याजवळ आहेत. हसू येत आहे कधी कधी, असे मुद्दे काय याच्यात आहेत. फार दुर्भाग्य आहे की देश तोडण्यासाठी त्यांच्याकडे प्लान आहे, पण आमच्याकडे देश वाचवणाऱ्यामध्ये काही प्लान नाही. आणि म्हणून एक धर्मप्रचारक म्हणून आम्ही मानवतावादी काम करतो. जे संत लोक आहेत आमचे, साधू संत, कीर्तन, प्रवचन, कथा, म्हणून आमची काही भूमिका आहे. आणि म्हणून म्हटलं आम्ही समाजाला उद्या एक 20 तारखेला सर्व मतदान आहे. मतदान ही पवित्र प्रक्रिया आहे. आमच्या धर्मामध्ये दान करणं ही खूप जुनी पद्धत आहे. आणि नेत्रदान, वस्त्रदान, भूमिदान, सुवर्णदान, अन्नदान, ज्ञानदान, अनेक प्रकारचे दान आहेत. पण आमच्या दृष्टीने मतदान सुद्धा तेवढं सर्वश्रेष्ठ आहे. तर आम्ही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगू इच्छितोय की हे दान करताना आपण पवित्र दान करतोय, सर्वांनी 100% मतदान करावं, 100% सर्वांनी मतदान केलं पाहिजे. कारण लोक सुट्टी मनवायला जातात, काय काय फिरायला जातात, त्यापेक्षा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अधिकार दिला, तो बजावायला पाहिजे. सर्वांना आम्ही आव्हान करतो की 100% मतदान करावं. लोक आहेत असे जे राष्ट्रासाठी, भारत मातेसाठी, कारण हे का म्हणतो मी, कारण भारत मातेच्या विरोधात सुद्धा काही आरोळ्या ठोकणारे, बांग देणारे काही जिहादी मानसिकताचे लोक आहेत आणि त्यांनाही समर्थन करणारे काही पार्ट्या आहेत. याकूब मेमनची फाशी रद्द करण्यासाठी 300 लोकांनी सह्या केल्या होत्या, त्यांचंही आतंकवादी लोकांचंही उदो उदो करणारे. म्हणून आम्ही लोकांना सांगतो, जे देशभक्त आहेत, जे हिंदूवादी आहेत आणि जे धर्मासाठी काम करतात अशा लोकांना, आता मागच्या सरकारने, तुम्ही पुढे प्रश्न विचारालच त्यापेक्षा मीच सांगतो, जे आमचं वर्तमान सरकार होतं, शिंदे सरकार आणि हे सर्व भाजपा, महायुती, शिवसेना सरकार, आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही, आम्ही पक्षाचे सदस्य सुद्धा नाही, काही संबंध नाही पक्षाचा. पण एक धर्म प्रचारक म्हणून आमच्या धर्मासाठी आणि हे मानवतावादी काम आहे, जे चांगलं काम करतात त्यांना समर्थन देणं आमचं कर्तव्य आहे. आणि जर आम्ही त्यांना समर्थन देत नसू, आमच्यासारखे अभागी आम्हीच आहोत. म्हणून जे चांगलं पवित्र धर्माचं काम करतात यांचं अभिनंदन केलंच पाहिजे, त्याच्यात काही गैर नाही, आम्हाला बिलकुल संकोच वाटत नाही. म्हणून काही खूप चांगले काम केलं आमच्या मागच्या सरकारने, तर आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करतो की असं सरकार पुन्हा एकदा बसलं पाहिजे, अशा लोकांना समर्थन केलं पाहिजे, सत्ता दिली पाहिजे, त्यात काही संकोच नाही, काही वावगं वाटत नाही, काही अनुचित नाही. कारण जे छत्रपती शिवरायांचे गड किल्ले आहेत, अतिक्रमण आहेत, या सरकारने खूप चांगलं काम केलं. अफजल खानाची कबर कोर्टाने 3-3 वेळा सांगितलं तरी कुठल्याही सरकारची प्रशासनाची हिंमत होत नव्हती. मागचे जे सरकार होते कुणाची हिंमत होत नव्हती. 3-3 वेळेस न्यायालयाने सांगून सुद्धा तुम्ही अतिक्रमण काढत नाही. या पाठीमागच्या आमच्या सरकारने अफजल खानाचं थडगं काढलं, प्रतापगडाचं अतिक्रमण हटवलं, मलंगगडचं अतिक्रमण हटवलं, विशाळगडाचं अतिक्रमण हटवलं. अजून काही बाकी काम आहे ते पवित्र काम सुद्धा या सरकार परत त्यांना निवडून दिल्यानंतर करू शकेल. आणि आमच्या साधू संतांना जे आमचे तीर्थक्षेत्र असतील त्या संदर्भात एक ठोस निर्णय, उपाययोजना, त्यांच्यासाठी योग्य अनुदान फंड देणं या सरकारने केलेलं आहे. त्याचबरोबर गोमातेचं तेव्हा राष्ट्रमाता व्हावी म्हणून खूप मोठे आंदोलन चालू आहेत. आमचे शंकराचार्य तिकडे महाराष्ट्राच्या बाहेर मोठमोठे आंदोलन चालू आहेत. मला माहित नाही राष्ट्रमाता कधी होईल, पण आमच्या या पाठीमागच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने त्यांचं जेवढं अभिनंदन करावं, कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि त्यांनी राज्यमाता म्हणून गोमातेला घोषित केलं, दर्जा दिला, ही सर्व अभिनंदन करण्यासारखी गोष्ट आहे. आमचे सर्व संप्रदायातले सर्व संधू संत सर्व पंथातले अभिनंदन केलं, त्यावेळी केलं, आताही मी परत करतो. आणि म्हणून राज्यमाता म्हणून घोषणा केली. त्याचबरोबर अन्य राज्यामध्ये गोमातेला प्रतिदिन काही अनुदान आहे फंड चाऱ्यासाठी, वैरणीसाठी, तर आमच्या या सरकारने, महायुतीच्या सरकारने सुद्धा गोमातेला प्रतिदिन 50 रुपये अनुदान दिलं. या अशा अनेक गोष्टी आहेत. बाकी योजना लाडकी बहीण वगैरे वगैरे आहेत, त्यात ते भरपूर योजना आहेत, ते आम्ही काही आम्हाला ते सर्व आपल्यासमोर सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. पण आम्ही धर्माच्या दृष्टीने एक मानवतावादी काम आणि एक वारकऱ्यांना घेऊन जाणारं सर्वसमावेशक असं हे सरकार म्हणून आम्ही आज ही सर्व कीर्तनकार मंडळी ही सुद्धा मंडळी आपल्यासमोर भावना व्यक्त करतीलच. आणि म्हणून आम्ही अखिल भारतीय संत समितीच्या वतीने काही भूमिका मांडावी, कारण लोक सुद्धा आशेने बघतात आणि आम्हाला लोक फोन करतात, लोक मेसेज करतात, भेटतात. हे बघा, हे ऑल इंडिया उलमा बोर्ड काय, उलेमा सुलेमा काय आहे बघा, याच्यावरती एवढे त्याचा अजून दुसरी परत आहे, एवढं हसू येतंय, आश्चर्य वाटतंय आणि पीडा पण होते. याच्यात अशा काही अटी लिहिलेल्या आहेत, तो काँग्रेस पक्षाला त्यांनी पत्र लिहिलेले आहे आणि त्यांनी सुद्धा मान्य केले. आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर हे देशविरोधी नारे देणारे लोक, जिहादी मानसिकताचे, देश तोडणारे प्लॅन आहे त्यांच्याकडे. PFI संघटना असेल, आता वक्फ बोर्ड असेल, तर मी तर म्हणतो ते वक्फ बोर्ड आमच्या भारत सरकारने संविधान सुधारणा बिल आणलंय ना, न्यायालयात ना FIR करू शकत ना, कुठेच दाद मागू शकत नाही. असे कायदे कशासाठी पाहिजे? आणि म्हणून आमची साधू संतांची रास्त भूमिका आहे. आमचे काही कीर्तनकार या मंडळी या ठिकाणी आले आहेत. आमची रास्त भूमी आहे की आम्ही भूमिका आहे या महायुती सरकारला आम्ही समर्थन देतोय. आणि का देतो आपल्याला सांगितलं, कारण असे लोक जे आहेत धर्मासाठी, राष्ट्रासाठी आणि सर्व समाजासाठी जे झटणारे आहेत, काम करणारे आहेत, त्या लोकांना समर्थन महाराष्ट्रातल्या जनतेने मी आवाहन करतो. आमच्या सर्व साधू संतांची भूमिका आहे की या सरकारला पाठिंबा दिला पाहिजे. आपल्याला राष्ट्र, धर्म ह्या मोठ्या गोष्टी वाटत असल्या तरी पुढची येणारी पिढी, कारण काही काही असे कायदे कानून करून ठेवलेत काही लोकांनी हिंदू धर्माच्या विरोधात की आमचा धर्म संपुष्टात कसा येईल याचाच विचार केलाय. हे आजपर्यंत लव जिहाद विरोधी कानून नाही, धर्मांतरण विरोधी कानून नाही, त्याचबरोबर जनसंख्या विरोधी कानून नाही आणि सर्वात महत्त्वाचं कॉमन सिव्हिल कोड, समान नागरी संहिता आम्हाला पूर्ण खात्री आहे. म्हणून आमची एकता खूप महत्त्वाची आहे. मी महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करतो. दुसरा एक मुद्दा, मी इथून आलोय पालघर, मी पालघर जिल्ह्यात काम करतो, जनजातीमध्ये काम करतो. पालघरची घटना आपल्याला माहीत आहे, पण आम्ही या सरकारने विशेष चौकशी लावलेली. नंतर जे जेव्हा घटना घडली त्या सरकारने काही पावलं उचलली नाही, कुठलीच पावलं उचललं नाही. एका साधू, कारण महाराष्ट्र भूमी संतांची, वीरांची, साधू संतांची भूमीमधून ओळखलं जाते महाराष्ट्र. आणि अशा भूमीमध्ये साधूंना जर ठेचून कुणी मारत असेल आणि सरकार उघड्या डोळ्यांनी बघते, या कलंक करून टाकलाय. पालघर जिल्हाही बदनाम झाला, महाराष्ट्र भूमी बदनाम झाली आहे पालघरच्या घटनेमुळे. तेव्हापासून आम्ही तिथं काम करतो. मला पूर्ण खात्री आहे, जे वर्तमान सरकार आपलं हे सरकार परत लोकांनी निवडून द्यावं आणि त्या गोष्टीला न्याय मिळेल, त्या संतांना न्याय मिळेल आणि अशी घटना परत घटू नये, महाराष्ट्रामध्ये घडू नये म्हणून आम्ही तिथं रात्रंदिवस काम करतो. आजी आताही माझी ही आता सहज मी काही निवडणुकीमुळे तुम्हाला इथं बोलवलेलं नाही, निवडणुका येतील जातील. माझी भारत भक्ती जागरण यात्रा चालू आहे 5 तारखेपासून. मी पालघर, ठाणे आणि मुंबई भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त तर मी रोज हा प्रचार करतो. ही साधू संतही मला भेटतात प्रचारामध्ये. मी रात्री मुंबईत होतो, मलाड, भाईंदर, तिकडे पालघर जिल्ह्यातही सभा घेतल्या. मी गेली 14-15 दिवसापासून उद्यापर्यंत यात्रा आहे. आणि जो जनजाती आमचा समाज आहे सर्व, तो हिंदू समाजच आहे. आणि कोणीतरी षडयंत्र करतात, शिकार बनवतात. जो गरीब आमची जनता आहे जी, पण ती भोळी भाळी जनता. आता सुद्धा मी भिवंडीतून साठे वस्तीतून आलो, रात्री सुद्धा चांदवलीला मी संघर्षनगरमध्ये होतो. तर ही जी भोळी भाळी जनता आहे ते सनातनी हिंदूच आहेत, पण काही षडयंत्र करणारी लोक आमच्या भोळ्या भाळ्या लोकांना धर्मांतरण 1500 रुपयासाठी शिकार बनवतात आणि याविरुद्धही कायदा येईल. म्हणून आता महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही आवाहन करतो की असं जे सर्व संप्रदायाचं, वारकऱ्यांचं, हिंदुत्वाचं, सनातन धर्माचा विचार करणारं जे सरकार आहे, पुन्हा एकदा या सरकारला आपण संधी द्यावी. आणि मत जे आहे, मतदान ही खूप पवित्र प्रक्रिया आहे, म्हणून ही पवित्र काम आपल्याला करायचं. म्हणून आता बघा, काही लोक वोट बँक, वोट जिहाद, लोकसभेत वोट जिहाद झाला, एक गट्टा मतदान, कारण वर्तमान जे काही आमचे धर्म मानणारे लोक आहेत, ही लोक यांच्या विरोधात जाऊन, आणि म्हणून आमचे लोक तिथं गर्दी पाहून मतदानाला जातच नाही. काही सुट्ट्या असतात म्हणून फिरायला जातात. हे खूप चुकीचं आहे. मी तर सरकारला सांगेन, येणाऱ्या काळात होईल ते भारत सरकारचं काम आहे की मतदान सुद्धा कंपल्सरी केलं पाहिजे, कंपल्सरी. हो, कारण पण 40% 45% मतदान होते, दुर्भाग्य आहे. म्हणून 100% मतदान करा, राष्ट्रहितामध्ये करा, फिरायला जाऊ नका. आणि हे पवित्र पवित्र काम करायचं. पहिले मतदान फिर जलपान.